ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृश्यं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविमलमचलं सर्वधी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्रीगुरुं तन्नमामि. अज्ञानतिमिर अंधस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. आपण संत श्रेष्ठ लक्ष्मण महाराजाच्या अभंगवाणीवर चिंतन करत आहोत. चिंतनासाठी घेतलेला आजचा अभंग आहे, आम्हा सुख दिसे संताची पायी, संत ते अक्षय समाधान. दयेचे आगर कृपेचे सागर, मायेची अपार राहताती. मताचा गलबला तेथे हो मिटला, स्वानंद मातला अंतर्बाह्य. तयाची संगती आम्हासी फळली, भ्रांती ही निमाली क्षणा माझी. लक्ष्मण म्हणे अमुचे ते धनी, अक्षय चरणी ध्यास त्यांच्या. दयेचे आगर कृपेचे सागर, मायेची अपार राहताती. या पाच चरणाच्या अभंगामध्ये संत श्रेष्ठ लक्ष्मण महाराज सुख कुठं आहे सांगतात. आम्हा सुख दिसे संताची पायी, संत ते अक्षय समाधान. संताकड का सुख आहे आणि आमच्याकड का सुख नाही? असं काय आहे संताकड? सुखाची आमची व्याख्या काय आणि संताची व्याख्या काय? आम्हाला वाटतं शिक्षण घेतल्यानंतर सुख मिळेल, नोकरी लागल्यानंतर सुख मिळेल, लग्न केल्यानंतर सुख मिळेल, मुलं बाळं झाल्यानंतर सुख मिळेल. पण सुख पुढं पळत जातं आणि माणूस त्याच्या मागे पळत जातो. पण माणसाच्या जीवनातलं दुःखाचं कारण काय? तर माणसाच्या कामना, हे मिळालं पाहिजे, ते मिळालं पाहिजे.
एक मिळालेल्या वस्तूमध्ये माणूस समाधान नसतो. हे मिळाल्यावर ती सायकल मिळाली तर मोटरसायकल मिळाली पाहिजे वाटतं, मोटरसायकल मिळाल्यानंतर कार मिळाली पाहिजे वाटतं, कारमध्ये फिरत असताना विमानानं प्रवास करावा वाटतो. अशा ह्या कामना माणसाच्या दुःखाचं पहिलं मूळ आहे. आणि कामना जर नाही पूर्ण झाल्या तर क्रोध येतो. इच्छा मनासारखं नाही झालं तर क्रोध येतो. कोणी मनासारखं बोललं तर आनंद वाटतो, कोणी मनासारखं नाही बोललं तर क्रोध येतो. क्रोध आल्यानंतर विवेक नष्ट होतो. विवेक नष्ट झाल्यानंतर माणूस काय बोलतो त्याचं त्यालाही कळत नाही आणि प्रसंगी तो दुःखी होतो, अशांत होतो, आपल्या शांत स्वरूपाकडून अशांत होतो. मग नाशवंत संसारी मानी सुख, नाशवंत संसारी सुख, अत्यानंदे मानी मूर्ख, क्रोधे करी सदा रखरख, तिची बद्ध ओ पार्वती. परमरहस्यामध्ये भगवान शिव भगवती पार्वतीला सांगतात, नाशवंत संसारामध्ये जे संसार क्षणाक्षणाला नाश होत आहे. संसार म्हणजे काय? कांतापुत्र वित्त धनसंपत्ती संसार म्हणती अज्ञजन. बायको लेकर शेत बाडी म्हणजे संसार, हे अज्ञानपणाची व्याख्या आहे. संसाराचे रूपही नकळे मानवा, हे संसाराचं रूपच या माणसाला कळालं नाही, म्हणूनही गोवा पडे गळी, म्हणून दुःख त्याच्या गळ्याला पडलेलं आहे. देहात्मबुद्धी हाची संसार, करावा विचार शुद्ध बुद्धी. मी देह आहे, या देहाचा लोकांनी सन्मान केला पाहिजे. या देहाचं 12व्या दिवशी ठेवलेलं नाव आहे, त्या नावाचं लोकांनी कौतुक केलं तर चांगलं वाटतं, त्याला कोणी काही म्हणलं तर दुःख वाटतं. चांगलं म्हणणाऱ्याला वा तुम्ही चांगले म्हणतो, कोणी काही नाव ठेवलं तर क्रोध येतो, क्रोध आला की विवेक हरपतो आणि प्रसंगी माणूस दुःखी होतो. हा देहबुद्धी, मी देह आहे, देह क्षणाक्षणाला नाश होत आहे. आमचं बालपण नष्ट झालं, तरुणपण नष्ट होत आहे, म्हातारपणही नष्ट होणार आहे आणि हा देह शेवटी मृत्यूच्या देह नाश होणार आहे. देहाचा मृत्यू म्हणजे नाश होणार आहे. मग या नाश होणाऱ्या देहाचं सुखात आम्ही सुखी होतो आणि या देहाच्या दुःखात आम्ही दुःखी होतो. म्हणून आम्ही सुखापासून लांब असतो. पण संत आत्मबुद्धीनं राहतात.
हे देह म्हणजे मी नव्हे, मी चैतन्य स्वरूप आत्मा आहे आणि सर्व प्राणीमात्राच्या हृदयात राहणारं चैतन्य मीच आहे. मी शांत स्वरूप आहे, मी ज्ञान स्वरूप आहे, मी आनंद स्वरूप आहे, मी प्रेम स्वरूप आहे, असा संताचा भाव असतो. मग देहाचं सुख दुःख प्रारब्धाच्या स्वाधीन देह असतो. प्रारब्धाप्रमाणे अन्न, आच्छादन, कपडे, लत्ते, मान, अपमान जो काही मिळेल तो प्रारब्धाच्या स्वाधीन देह असतो. अन्न, आच्छादन, सुख दुःख अधिक प्रारब्धेची देखलब्धे जीवा. प्रारब्धानं मिळाल तसं अन्न देवाची इच्छा, मिळाल तशी कपडे, कुणी मान केला देवाची इच्छा, कुणी अपमान केला देवाची इच्छा. हा प्रारब्धाचा भोग आहे असं समजून संत आत्मसुखामध्ये मी आनंद स्वरूप आहे, मी चैतन्य स्वरूप आहे, मी ज्ञान स्वरूप आहे, मी सर्व विश्वाचा आत्मा आहे, या अक्षय सुखात असतात. माझा कोणी मित्र नाही ना माझा कोणी शत्रू नाही, मी सर्व देहात राहणारं चैतन्य एकच आहे. तर माझा कोण मान करील आणि माझा कोण अपमान करील? सर्व काही माझंच आहे. ही विश्वातलं चैतन्य मीच असल्यामुळे विश्वातली संपत्ती माझीच आहे. त्याच्यामुळं मला काही मिळालं, सर्व विश्वच माझं असल्यानंतर काही मिळायची काही चिंता नाही. आणि सर्व विश्वातलं काही गेलं तर काही गेलं म्हणून दुःख नाही. संत अक्षय समाधान असतात. म्हणून तुमच्या आणि माझ्यासारख्या अशांत जीवाला काम, क्रोध, लोभ, मोह, दंभ, मत्सर या षड विकारानं त्रासलेल्या जीवाला जर शांती मिळवायची असेल, समाधान मिळवायचं असेल तर ती जागा लक्ष्मण महाराज पहिल्या चरणात सांगतात. आम्हा सुख दिसे संताची ये पायी, संत ते अक्षय समाधान. खरं जर सुख कुठं असेल? कपड्याच्या दुकानात गेल्यावर कपडेच मिळतील की हो? कपड्याच्या दुकानात जाऊन किराणा मागितलं तर किराणा मिळेल का? तसं संसारातला माणूस कामनेनं, क्रोधानं, लोभानं, मोहानं बांधलेला आहे. अशा काम, क्रोध, लोभ, मोह, दंभ विकारानं बांधलेल्या माणसाकडे जर आपण गेलो, तो स्वतःच अशांत आहे आणि त्याला म्हणलं महाराज मला थोडं सुख द्या, तू कुठलं सुख देणार आहे?
त्याच्याकडं सुख नाहीच. हे पाहिजे, ते पाहिजे, ते मिळालं तर बरं होईल, ते मिळालं तर बरं होईल, इकडं कार्यक्रमाला बोलवेल तर बरं होईल, तिथं प्रवचन झालं तर बरं होईल, तिथं शिवकथा झाली तर बरं होईल. सारखं ह्याची कामनाच असते. इथं एवढे पैसे मिळाला तर बरं होईल, तिथे तेवढे पैसे मिळाले तर बरं होईल, इथं मला मोठा महाराज म्हणून पदवी मिळाली तर बरं होईल. अशा ह्या कामनेनं बांधलेल्या माणसाच्या जर तुम्ही जवळ गेलो तर ते स्वतःच भिकारी आहेत, तुम्हाला कुठलं सुख देतील? पण ज्यांना काहीच पाहिजे नाही, ज्यांना काही मिळवायची चिंता नाही आणि ज्यांना काही गमवायची भीती नाही, मी आनंद स्वरूप आहे या अखंड भावात असतात. विश्वातलं चैतन्य सर्व प्राणीमात्राच्या हृदयात राहणारं आत्मस्वरूपाचं प्रकाशरूप आहे मी. माझ्याशिवाय दुसरी वस्तू नाही, मला कुणाची भीती नाही. हा देह म्हणजे मी नव्हे, अशा भावामध्ये संत असतात. म्हणून ते अक्षय, त्यांचं सुख हे अक्षय असतं. आणि असे अक्षय सुख असलेले संत तुमच्या आमच्यासारख्या अशांत काम क्रोध लोभाकडून बांधल्या गेलेल्या जीवाचा उद्धार करण्यासाठी पृथ्वीवर अवतरित होतात, मानवी देह धारण करतात. त्या गुणी मोक्षाचा लाभ मोठा, म्हणून मागती जन्म मानवाचा, मानवाचा जन्म मागून घेतात. न लगे मुक्ती धन संपदा, मुक्ती नको धन संपदा नको, संत संगती सदा. तुकाराम महाराजासारखे पोहोचलेले संत म्हणतात, मला मुक्ती नको, धन संपदा नको, संत संगत दे, मला पुन्हा पुन्हा जन्म दे. तुझ लागी सुखे हेची सुखे संसाराशी घाली, देई आवडी पावले. मन्मथ माऊली सारखे संत म्हणतात, सुखानं संसाराला घाल, पण संताच्या पावलाची आवड दे. संत तुमच्या आमच्या जीवासारख्या जीवाचा उद्धार करण्यासाठी मानवाचं शरीर धारण करतात. ते कसे असतात? दयेचे आगर, कृपेचे सागर. त्यांच्या अंतःकरणात अहेतुक दया आहे. काही मिळत असलं तर आपण त्या पुढच्या माणसाला चांगलं म्हणतो, काही मिळत नसलं तर त्याला वाईट म्हणतो. पण संताच्या अंतःकरणामध्ये प्रत्येक जीवाचं कल्याण करण्याचा स्वभाव आहे, प्रत्येक जीवाचं हित करण्याचा स्वभाव आहे. असे संत दयेचे आगर आहेत, कृपेचे सागर आहेत. प्रत्येक जीवावर जसं पाऊस पडतो तशी संताची कृपा सर्वावरच होते. पण जी जमीन नांगरलेली आहे, पाळी घातलेली आहे, केर कचरा निघून गेलेला आहे, दसकट वगैरे विचून स्वच्छ झाले आहे, अशा जमिनीत पाऊस पडला आणि तिथं बीज पडलं तर तिथं अमाप पीक येतं. आणि खडकाळ माळ रानावर जर पाऊस पडला तर पाणी निघून जातं, तिथं काही उपयोग होत नाही. तसं जे लोक संताला शरण जातात, संताच्या चरणावर नतमस्तक होतात, संताच्या चरणी प्रार्थना करतात, गुरु महाराज माझ्या मनातल्या इच्छा, मला कशाचीच इच्छा राहू नये महाराज, मी माझं शरीर, माझं मन, माझी वाणी, माझं मी पण, माझं माझं पण तुमच्या चरणी समर्पित केलंय. जे होईल ते तुमची इच्छा, इतकीच माझ्यावर कृपा करा. जे होईल ते गुरु महाराजाची इच्छा. असं रोज सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत सतत गुरु महाराजाची प्रार्थना करतो. माझ्या अंतःकरणात वाईट विचार येऊ देऊ नका, माझ्या मनात कामना उत्पन्न होऊ देऊ नका, माझ्या मनात क्रोध उत्पन्न होऊ देऊ नका, कारण मी तुमचा आहे, तुम्ही मला सांभाळलं पाहिजे, अशी मनातून प्रार्थना करतो. आणि अशी प्रार्थना केल्यामुळं त्याचं अंतःकरण शुद्ध होतं आणि शुद्ध अंतःकरण झाल्यानंतर तिथं संतांची कृपा होते, कृपेचा पाऊस पडतो आणि तिथं आनंदाचं पीक येतं. दयेचे आगर कृपेचे सागर, मायेची या पार राहता ती. ही पैसा, पद, प्रतिष्ठा ही ईश्वराची माया आहे. माया म्हणजे काय? एक दृष्टांत सांगता येईल. एका राजानं सांगितलं की मला उत्तराधिकारी नेमायचा आहे. या राजाला मुलगा नव्हता. तुम्ही प्रजाच माझी मुलगा आहे. मग निवडायचा कसं? प्रधानानं सल्ला दिला की काहीतरी परीक्षा ठेवली पाहिजे, एकच पद आहे आणि सगळं राज्य आल्यावर कुणाला द्यायचं? तर सांगितलं की मी बगीचात बसलेला आहे, उद्या सकाळी जो माझ्याकडे लवकर येईल, सकाळी 6 ते संध्याकाळी 6 पर्यंत मी बगीचात बसणार आहे, जो माझ्यापर्यंत येईल त्याला मी या राज्याचा राजा करतो. दुसऱ्या दिवशी सकाळी राजा त्या बगीचात बसला, पण बगीचात बसल्यानंतर तिथं त्यानं मिठाईचे दुकानं लावले, जनरल स्टोअर, किराणा, कपड्याचे दुकानं आणि सगळे ज्याला जे पाहिजे ते फ्री म्हणून सांगितलं. लोक आले, राजा होण्याचा संधी होती, राजा आपलं पद देणार होता, लोक आले, मिठाईच्या दुकानात गेले, मिठाई खाऊ लागले, हॉटेलमध्ये गेले, पोटभर जेवू लागले, कपड्याच्या दुकानात कपडे फुकट म्हणून घेऊन चालले, घरी नेऊन ठेवू लागले, पुन्हा सोन्याच्या दुकानात सोनं म्हणून घेऊन चालले. आणि असं करता करता त्या राजाकडे जायचं आहे आणि राज्यपद मिळवायचं आहे हे लोक विसरून गेले. एक विचारवंत माणूस राजापर्यंत पोहोचला की मी राजाकडे गेल्यानंतर हे सगळं वैभव मलाच मिळणार आहे आणि बाकी सगळे लोक त्या बाजारातले कपडे घेऊन जाणं, मिठाई खाणं, सोनं नेणं, जे सापडल ते नेऊन घरात भरणं, असं करता करता दिवस मावळला. तसा ईश्वर राजा आहे आणि त्याने हे बाजार भरवलेला आहे. हे बाजार म्हणजे माया आहे. आपण इथलं सगळं गोळा करत आहोत, घरात नेऊन ठेवत आहोत. दुसऱ्या दिवशी राजानं फरमान सोडलं की ज्याला राज्यपद देणार होतो ते त्यांनी कुणीच माझ्याकडे आले नाही, सगळ्याला फटके द्या आणि सगळ्यांनी जे जे गोळा केले ते त्यांच्याकडून काढून घ्या. सैनिकाने त्याला फटके दिले आणि घरला नेऊन ठेवलेलं सगळं. तसं हा ईश्वर संधी देतो की मी हृदयात आहे तुमच्या, तुम्ही त्याला जाणून घ्या आणि या माया बाजारात अडकू नका. आम्ही का करतो, पैसा गोळा करण्यात आयुष्य घालतो, कपडे गोळा करण्यात आयुष्य, जे सापडल ते घरला नेऊन भरण्यात आयुष्य घालतो, या मायामध्ये अडकतो आणि ईश्वराकडे जायचं विसरून जातो. मग ईश्वर का करतो, फटके देतो, मृत्यू नावाचा फटका देतो, सगळं कमिवलेलं सगळं इथंच टाकून रिकामं बाजूला काढतो. पण संत या माया ही सर्व पैसा, धन, प्रतिष्ठा ही माया आहे हे समजून मायेच्या पार राहतात, हृदयातल्या भगवंताच्या जवळ नित्य राहतात. हृदयातला भगवंत जाणल्यानंतर जगातली सर्व संपत्ती माझीच आहे, मला काही मिळवायचं नाही. सर्वात मी एकटाच आहे तर माझ्या संपत्तीचा जगाच्या मालक मीच आहे, असा त्यांचा भाव असतो. ते मायेच्या पार असतात. पुढं म्हणतात, मताचा गलबला तेथे हो मिटला, स्वानंद मातला अंतर्बाह्य. मत, कुणी म्हणतंय देव हृदयात आहे, कुणी म्हणतंय देव मंदिरात आहे.
कोणी म्हणतंय आत्माच देव आहे, कोणी म्हणतंय परमात्माच देव आहे. अनेक मताचा गलबला माणसामध्ये आहे, पण संत ह्या मताचा गलबला मिटवून टाकतात. एक संत सांगायचे, फक्त परमात्मा खरा आहे आणि हे जग सर्व दिसणारं खोटं आहे. नव्हे, सर्व विश्वच परमात्म्यानं बनलेलं आहे. एक पुस्तक वाचलेला विद्वान त्या संताकडे गेला. महाराज, तुम्ही म्हणता परमात्माच खरा आहे आणि हे जग खोटं आहे, मग हा समोर उभारलेला हत्ती खरा आहे का नाही? संतांना एका शब्दात सांगितलं, हत्तीच्या ज्ञानामुळं हत्तीचं अस्तित्व आहे का समोर उभारलेल्या हत्तीमुळं हत्तीचं अस्तित्व आहे? एखाद्या छोट्या लेकराच्या जर समोर हत्ती ठेवलं, त्याला भाषा माहीत नाही, त्याला ज्ञान माहीत नाही, त्याला तो हत्ती कळेल का? ज्ञानामुळं हत्ती आहे म्हणून कळतो, ज्ञानामुळं पहाड आहे म्हणून कळतो, ज्ञानामुळं पर्वत आहे म्हणून कळतो. तर त्या संतानं सांगितलं, राजा, हृदयात बसलेलं ज्ञान स्वरूप परमात्मा आहे, त्याच्यामुळंच तुला हत्ती कळतो, घोडा कळतो, बैल कळतो, स्त्री कळते, पुरुष कळते. हा तुझ्या हृदयात जो ज्ञान स्वरूप परमात्मा आहे ते तुझं स्वरूप आहे. मताचा गलबला तेथे हो मिटला, स्वानंद मातला अंतर्बाह्य. आणि तूच सर्व विश्वरूपानं नटलेलं परम चैतन्य तूच आहेस. तू आनंद स्वरूप आहेस, तू प्रेम स्वरूप आहेस, असं ते संत उपदेश करतात. आणि तिथं सर्व मताचा गलबला मिटून जातो आणि हृदयातल्या भगवंताची ओळख होते. पुढं म्हणतात, तयाची संगती आम्हाशी फळली, भ्रांतीही निमाली क्षणा माझी. अशा संताची संगतीचा आम्हाला लाभ झाला आणि आमच्या मनात जी भ्रांती होती, देव मंदिरात आहे, देव आकाशात आहे, आत्मा परमात्मा, सर्व भ्रांती आमची निघून गेली. तयाच्या संगती आम्हाशी फळली, भ्रांती निमाली. एका क्षणात गुरु महाराजांना सांगितलं, तू ज्ञान स्वरूप आहेस. जगाचं ज्ञान ज्या सत्तेनं होतं ती सत्ता म्हणजे तूच आहेस. आणि त्या ज्ञानामुळेच तुला हत्ती कळतो, ज्ञानामुळेच तुला पर्वत कळतो, ज्ञानामुळं स्त्री कळते, ज्ञानामुळं पुरुष कळतो.
ते ज्ञान जर नसलं तर तुला काही कळत नाही. ज्ञानामुळं जगाचं अस्तित्व आहे. म्हणून ज्ञान स्वरूप, ज्ञान हे तुझं स्वरूप आहे आणि तू ज्ञान स्वरूप आहेस, तू विज्ञान स्वरूप आहेस, तू आनंद रूप आहेस. एका क्षणात गुरुमाऊलीनं स्वरूप दाखवून दिलं. म्हणून लक्ष्मण महाराज म्हणतात, लक्ष्मण म्हणे अमुचे ते धनी. आमचं जर कोणी धनी असतील, आमचे जर कोणी मालक असतील, तर ज्यांनी आम्हाला आमची ओळख करून दिली, मी कोण आहे, माझा मी कोण न कळे मजसी, तुझ्या स्वरूपाशी जाणू वैसे, अशी अवस्था होती. ती अवस्था तत्वमशी महावाक्याच्या उपदेशानं ते तूच आहेस हा उपदेश केला. म्हणून लक्ष्मण महाराज म्हणतात, लक्ष्मण म्हणे अमुचे ते धनी, अक्षय चरणी ध्यास त्यांचा. आमच्या डोळ्यासमोर ज्या संतांनी आम्हाला मार्ग दाखवला त्यांचे चरण आहेत आणि डोळ्यासमोर विश्वाची आम्हाला संपत्ती, धन, पैसा याची कशाचीच इच्छा नाही. गुरु महाराजाचे पवित्र चरण हेच आमचं वैभव आहे. असं वैभव सर्वांना प्राप्त व्हावं आणि सर्वाला त्या संताची संगती मिळून जीवन कृतार्थ करावं अशी मंगलकामना करून माझ्या सेवेला गुरुमाऊलीच्या चरणी समर्पित करतो. ओम शांती शांती शांती.